शिंदे गावात जनतेचा कौल स्पष्ट, गणेश बोत्रे आणि अश्विनी तरस यांच्या प्रचार दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गावात राजकीय वातावरण अधिकच स्पष्ट होताना दिसत आहे. गणेश बोत्रे आणि अश्विनी तरस यांच्या प्रचार दौऱ्याला मिळालेला प्रतिसाद हा केवळ उपस्थितीपुरता मर्यादित न राहता गावकऱ्यांचा ठाम आणि खंबीर पाठिंबा दर्शवणारा ठरला. ग्रामदैवतांच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या या प्रचार दौऱ्यात शिंदे गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रस्त्यांवर दिसणारी गर्दी, नागरिकांचा उत्साह आणि संवादातून व्यक्त झालेला विश्वास या सगळ्यातून गणेश बोत्रे आणि अश्विनी तरस यांच्याबद्दलची जनतेची ठाम भूमिका स्पष्टपणे समोर आली. प्रचारादरम्यान गावातील अनेक मूलभूत प्रश्नांवर सविस्तर चर्चा झाली. विशेषतः पाणी टंचाईचा प्रश्न ग्रामस्थांनी प्राधान्याने मांडला. या मुद्द्यावर बोलताना गणेश बोत्रे आणि अश्विनी तरस यांनी ही समस्या तातडीने आणि कायमस्वरूपी सोडवण्याचा निर्धार व्यक्त केला. ग्रामस्थांच्या प्रश्नांना गांभीर्याने ऐकून घेत केवळ आश्वासनांपुरते न थांबता प्रत्यक्ष कामातून उत्तर देण्याचा स्पष्ट संदेश देण्यात आला. त्यामुळे शिंदे गावातील जनतेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. एकूणच शिंदे गावातील नागरिकांनी दाखवलेला खंबीर पाठिंबा पाहता आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हे संकेत अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत आणि या प्रचार दौऱ्याने राजकीय समीकरणांना नवी दिशा दिल्याचे बोलले जात आहे. ग्रामस्थांशी संवाद साधताना शिंदे गाव हे विकासाबरोबरच कायम एकजुटीने पुढे जाणार असा विश्वास व्यक्त होत असून गावाचा विकासाचा प्रवास आता अधिक वेगाने पुढे जाण्याचे स्पष्ट संकेत दिसत आहेत.